शालेय साहित्य मिळाले नाही तर KDMC अधिकाऱ्यांना शालेय गणवेश घालून विद्यार्थ्यांसोबत बाकावर बसवू, मनसेचा इशारा. महापालिका शाळा सुरू होऊन 2 महिने उलटले, मात्र शाळांमधील विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य मिळाले नाही. त्यामुळे मनसे आक्रमक झाले आहे. मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते शाळेचा गणवेश घालत, बॅग लावून, गळ्यात वॉटर बॉटल अडकवून महापालिका मुख्यालयात दाखल झाले. मनसेच्या कार्यकर्त्यांनी KDMC अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. येत्या आठवड्याभरात महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश व शालेय साहित्य मिळाले नाही तर अधिकाऱ्यांना गणवेश घालून विद्यार्थ्यांसोबत बसवू, असा मनसेने इशारा दिला आहे.
आमचा गणेश लांडगे, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे व विभाग अध्यक्ष कपिल पवार यांनी वारंवार शिक्षण मंडळाला पत्रव्यवहार केला की गेले 2 महिने झाले की शालेय विद्यार्थ्यांना रेनकोट मिळाला नाही, पुस्तकं मिळालेले नाही, चपला मिळाले नाही, बुटं मिळाले नाही. पण ह्या शिक्षण मंडळाने कानाडोळा केलेला आहे, म्हणून आज आम्हाला इथं यावं लागलं आहे की आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि बोरकर साहेब जे नवीन आता शिक्षण मंडळामध्ये आलेले आहेत त्यांना भेट दिली, शालेय गणवेश दिला आहे, बॅगा दिले, दफ्तर दिलं आहे की जेणेकरून त्यांना आठवण राहील म्हणून आम्ही ती भेट दिलेली आहे की त्यांना आम्ही स्पष्ट आणि मनसे भाषेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या 24 तासात किंवा ह्या येत्या आठवड्याभरात जर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, रेनकोट जर मिळाला नाही तर ह्या बोरकर साहेबांपासून जे खालचे एवढे शिक्षण मंडळाचे अधिकारी आहेत यांना आम्ही शालेय गणवेश घालू आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर बाकावर बसवल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या सगळ्यांना मनसे जे बोलते ते करून दाखवते. तुर्तास थांबतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.